नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहीद भगतसिंग बेस्ट पुरस्कारानं सुनील बागडे सन्मानित. प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती विभागीय मेळाव्यात जत तालुक्याचे भूमिपुत्र सुनील बागडे यांना प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष व माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते विभागीय शहीद भगतसिंग बेस्ट आंदोलक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग बांधव, समाजसेवक, विविध पदाधिकारी आदींनी अभिनंदन केलंय. शेतकरी प्रश्नावर सरपंचपासून ते आमदारापर्यंत सर्वांनी जाब विचारून सर्वसामान्यांची कामं वेळेत व्हावी, तसेच तालुक्यातील सर्वच आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन शासनाच्या सोयीसुविधा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचाव्या यासाठी आसूड यात्रा, रक्तदान शिबिर यांसह अनेक शिबिर राबवून जनतेची सेवा केली आहे. यांसह अनेक वेळा उपोषण व आक्रमक पद्धतीनं आंदोलन करण्यात आले. त्यामध्ये प्रकर्षानं दिव्यांगांच्या मागण्यांसंदर्भातील तहसील कार्यालयातील मुक्काम आंदोलन असेल किंवा जत तालुक्याचं दुष्काळी यादीत नाव न समाविष्ट केल्यानं तहसीलदार यांची गाडी फोडून केलेलं आंदोलन यांसह अनेक आंदोलन करून शासन दरबारी आवाज उठवला. याबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी सुनील बागडे यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले.